तर याकरता एवढं सांगायला तुम्हाला की एवढे यांना देऊन तुम्हाला या विद्या पाठ करायला येतो. हे गुप्त रीतीने याच्यामध्ये अमृत ठेवले जर पिता तर तुमचे धन्यवाद आहे तुमच्या आईला. तुमच्या आईने तुम्हाला जन्म देऊन या ठिकाणी येऊन विधी जर पाठ केली, एवढा मच्छिंदर जगला बी तर नसता, पत्ता नसता लागला त्याचा, पण तो जगून इतक्या ती एवढ्या देवांचा त्यांनी उद्धार केला. पहा हा कशामुळे? संत त्या बाईच्या बाई आणि बाबा यांना लागत नाही. हा आत्मा ह्या आत्मा पायी आईशी माहिती जन्मा वेदाच नाही. आत्मा सो बाई आणि माणूस आपण मानलाय, देवापही आहे का बाई माणूस? दोन्ही एकच आहे. म्हणून काही बाया इतक्या तज्ञ आहेत, तत्वामध्ये बसून आणि साधूच्या रेवलीमध्ये येतात. पहाती मुक्ताबाई तिन्ही भावापरी श्रेष्ठ, तिन्ही भावापरी
श्रेष्ठ,
तिन्ही भावाला ज्ञान देऊन तिने अखेर तिघांचा आणि तिचा उद्धार करून घेतला आहे.